हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही सगळ्याजणी? मस्त आहेत ना, मजेत ना? मी पण मस्तच आहोत. तर सगळ्यात अगोदर तुमचा मी स्वागत करतो माझ्या चॅनलवर. माझं चॅनलचं तर नाव तुम्हाला माहीतच आहे, at the rate Pinki Sonawane dash M P two N C. तर तुम्ही म्हणत असाल आज ही बाई वेगळ्याच भाषेत कसं काय बोलताय बरं, तर हीच खरी माझी भाषा आहे. फक्त शहरामध्ये राहून थोडंसं स्टँडर्डपणा घेऊन आपण बोललेलो असतो, तर नाही, पण हीच माझी भाषा आहे. आणि ही कुठली भाषा आहे ते तुम्हाला तर जर माहीत झाला असेलच, कारण की ही भाषा आहे विदर्भातली. तर मस्त मग संध्याकाळ झाली, रात्रीचा सगळा स्वयंपाक झाला आणि आम्ही सगळ्या वाड्यातल्या, आमच्या मोहल्ल्यातल्या जेवढ्या बाया आहेत नाही का, तेवढ्या सगळ्याजणी आम्ही बसलो आहोत मस्तपैकी चलसटा खेळायला. तुमच्या तुमच्याकडं का बोलते याले मला माहीत नाही, पण आमच्याकडे याले चलसट म्हणतात. तर माझी जाऊबाई, चुलत जाऊबाई आहे, माझे दोन पोरं, त्यांचे दोन पोरं, असे मिळून आम्ही मस्तपैकी हा खेळ खेळत बसलो नाव. आणि वाड्यातल्या इतरही बायका आहेत ज्या गप्पा मारत बसल्या आहेत. गावाकडं तसा साडेआठच्या अगोदरच सगळा स्वयंपाक, जेवण सगळं सगळं होऊन जातं, कारण की गावात म्हणलं तर सगळं अगोदरच साडेआठच्या अगदीच सगळं उरकून साडेआठ नंतर तर सगळे झोपी गेलेले राहते.